छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकून स्वराज्य वाढवलं होतं, पण मुघलांना हे सहन होत नव्हतं. दिल्लीचा बादशाह औरंगजेब खूप संतप्त झाला होता. त्याने आपला सर्वात पराक्रमी सरदार शाहिस्तेखान ह्याला प्रचंड मोठे सैन्य देऊन महाराष्ट्रात पाठवले. शाहिस्तेखान हा क्रूर आणि अभिमानी होता. तो महाराष्ट्रात आला आणि त्याने जिथे जिथे मुघल साम्राज्य नव्हते तिथे लुटमार सुरू केली. शाहिस्तेखान पुण्यात येऊन तळ ठोकला. त्याने लाल महालात आपला मुक्काम केला, जिथे शिवाजी महाराजांचे बालपण गेले होते. हा महाराजांसाठी खूप मोठा अपमान होता. पुणे शहर मुघलांच्या ताब्यात होते आणि स्थानिक लोकांना खूप त्रास सहन करावा लागत होता. महाराजांनी ठरवलं की शाहिस्तेखानाला धडा शिकवायचाच. पण लाल महालाभोवती शाहिस्तेखानाने अतिशय कडक बंदोबस्त ठेवला होता. हजारो सैनिक पहारा देत होते. थेट हल्ला करणे जवळजवळ अशक्य होते. महाराजांनी नेहमीप्रमाणे आपली बुद्धी आणि धाडस वापरले. त्यांनी एक अत्यंत गुप्त आणि धाडसी योजना आखली. महाराजांनी आपल्या निवडक मावळ्यांसह वरातीचा बहाणा करून रात्रीच्या वेळी पुण्यामध्ये प्रवेश केला. त्यांच्या मनात कोणतीही भीती नव्हती. त्यांना लाल महालाची प्रत्येक बाजू माहिती होती, कारण ते त्यांचे बालपणीचे घर होते. मध्यरात्रीच्या सुमारास अत्यंत शांतपणे मावळ्यांनी लाल महालाच्या एका भिंतीला भगदाड पाडले आणि आत प्रवेश केला. आत गेल्यावर त्यांनी थेट शाहिस्तेखानच्या दालनाकडे कूच केली. शाहिस्तेखान गाढ झोपेत होता. महाराजांनी त्याच्यावर हल्ला केला. शाहिस्तेखानला जीव वाचवण्यासाठी पळावे लागले आणि या गडबडीत त्याची बोटे तुटली. पहाटेच्या सुमारास मुघल सैन्याला काही कळायच्या आत महाराज आपल्या मावळ्यांसह सुरक्षितपणे बाहेर पडले. या घटनेने मुघल साम्राज्याला मोठा धक्का बसला. शाहिस्तेखानासारख्या मोठ्या सरदाराला त्याच्या छावणीत घुसून धडा शिकवणे ही एक अविश्वसनीय घटना होती. या विजयाने छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा आणखी वाढला आणि मराठा सैन्याचा आत्मविश्वास गगनाला भिडला. या प्रसंगातून आपल्याला काय शिकायला मिळते? एक, अशक्यप्राय परिस्थितीतही धैर्याने सामोरे जाणे. महाराजांनी आपल्यापेक्षा अनेक पटींनी मोठ्या आणि शक्तिशाली शत्रूचा सामना करण्याचे धाडस दाखवले. दोन, उत्तम नियोजन आणि गुप्तता. शत्रूला नामोहरम करण्यासाठी केवळ सामर्थ्य नव्हे, तर बुद्धी आणि अचूक नियोजन किती महत्त्वाचे आहे हे या घटनेतून सिद्ध झाले. तीन, नेतृत्व आणि आत्मविश्वास. महाराजांच्या नेतृत्वावर आणि स्वतःच्या क्षमतेवर असलेल्या अविचल विश्वासामुळेच हा धाडसी हल्ला यशस्वी झाला. ही कथा आपल्याला प्रेरणा देते की कितीही मोठे आव्हान असो, जर आपण धैर्याने, बुद्धीने आणि आत्मविश्वासाने त्याचा सामना केला तर यश नक्कीच मिळते. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय शिवराय.